ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. भगवान शिव, ज्यांना महादेव म्हणून ओळखले जाते, ते विश्वाचे रूपांतर करणारे, इतरांना वाचवण्यासाठी विष पिणारे आणि सर्व प्राण्यांवर आपल्या सर्व शक्तीने प्रेम करणारे आहेत. तसेच विश्वाचे योग्य कार्य करण्यासाठी आणि वाईटाचे उच्चाटन करण्यासाठी देखील जबाबदार आहेत. अद्भुत स्वयंभू त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची कथा. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील ज्योतिर्लिंग हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक महत्त्वाचे ज्योतिर्लिंग आहे. त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी या पर्वताच्या पायथ्याशी वसले आहे. हा पर्वत म्हणजे शिवाचे एक रूप मानले जाते. दर 12 वर्षांनी नाशिकबरोबर त्र्यंबकेश्वरलाही कुंभमेळा भरतो. ब्रह्मगिरी पर्वताच्या निसर्गरम्य परिसरात वसलेले त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र असल्याने तेथे 12ही महिने भाविकांचा मोठा राबता असतो. श्रावण महिन्यात ही गर्दी अधिकच वाढते. श्रावणी सोमवारांना त्र्यंबकेश्वरी लक्षावधी भाविक हजेरी लावतात. श्रावण महिन्यातील पहिल्या 3 सोमवारी त्र्यंबकेश्वरास भाविकांची गर्दी वाढत जाते. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या चारही बाजूंना कोट बांधलेला असून त्याच्या पूर्व बाजूस मुख्य दरवाजा आहे. या दरवाजाला लागूनच गावातला प्रमुख रस्ता आहे, तर दक्षिण बाजूलाही आणखीन एक छोटा दरवाजा आहे. येथील कुशावर्तात स्नान करण्यासाठी भाविक भारतवर्षातून हजेरी लावतात. येथे ब्रह्मगिरी हे महाराष्ट्रातले उंचीचे दुसऱ्या क्रमांकाचे स्थळ आहे. निवृत्तीनाथांची यात्राही येथे भरते. भारतात फक्त त्र्यंबकेश्वर या ठिकाणीच नारायण नागबली, त्रिपिंडी, कालसर्पशांती, विष्णुबली, उत्तरक्रिया, लघुरुद्र, जननशांती, सिंहस्थ सिंहास्थ विधी हे धार्मिक विधी केले जातात. त्र्यंबकेश्वर मंदिराचा इतिहास. प्राचीन काळी त्र्यंबक ही गौतम ऋषींची तपोभूमी होती. त्याच्यावर झालेल्या गोहत्येच्या पापापासून मुक्त होण्यासाठी गौतमांनी तीव्र तपश्चर्या केली आणि येथे गंगेचा अवतार घेण्यासाठी शिवाकडून वरदान मागितले. परिणामी दक्षिणेच्या गंगा म्हणजेच गोदावरी नदीचा उगम झाला. गोदावरीच्या उत्पत्तीसह गौतम ऋषींच्या अनुनयानंतर शिवाने या मंदिरामध्ये बसणे स्वीकारले. तीन डोळ्यांच्या शिवशंभूच्या उपस्थितीमुळे हे ठिकाण त्र्यंबक म्हणजेच तीन डोळे म्हणून ओळखले जाऊ लागले. उज्जैन आणि ओंकारेश्वर प्रमाणेच त्र्यंबकेश्वर महाराज हे या गावचे राजा मानले जातात. म्हणून दर सोमवारी त्र्यंबकेश्वरचा राजा आपल्या प्रजेची स्थिती जाणून घेण्यासाठी शहराच्या दौऱ्यासाठी बाहेर जातो.
त्र्यंबकेश्वर येथील पौराणिक कथा. एकदा महर्षी गौतमाच्या तपोवनात राहणाऱ्या ब्राह्मणांच्या बायका काही मुद्द्यावर त्यांची पत्नी अहिल्यावर रागवल्या. त्यांनी आपल्या पतींना गौतम ऋषींचा अपमान करण्यास प्रेरित केले. त्या ब्राह्मणांनी यासाठी श्री गणपतीची म्हणजे श्री गणेशजींची पूजा केली. त्यांच्या पूजेने प्रसन्न होऊन गणेशजी प्रकट झाले आणि त्यांना वरदान मागण्यास सांगितले. ते ब्राह्मण म्हणाले, प्रभू, जर तुम्ही आमच्यावर प्रसन्न असाल तर ऋषी गौतमला या आश्रमातून बाहेर काढा.
हे ऐकून.
गणेशाने त्यांना असे वरदान न मागण्यासाठी राजी केले, पण ते त्यांच्या विनंतीवर ठाम राहिले. सरतेशेवटी गणेशजींना त्यांचे पालन करणे भाग पडले. आपल्या भक्तांचे मन राखण्यासाठी त्यांनी दुर्बल गायीचे रूप धारण केले आणि गौतम ऋषींच्या शेतात राहू लागले. गायीला पीक चरताना पाहून गौतम ऋषींनी हळुवारपणे हातात पेंढा घेतला आणि तिला हकलण्यासाठी धावले. त्या पेंढ्यांना स्पर्श केल्यावर ती गाय तिथेच मेली आणि खाली पडली. महर्षी गौतम यांच्यावर गोहत्येचा आरोप लावण्यात आला. या आरोपामुळे महर्षी गौतम यांची सर्वत्र निंदा होऊ लागली, कारण हिंदू धर्मात गोहत्या हे सर्वात मोठे पाप मानले जाते. त्यानंतर सर्व ऋषी जमले आणि त्यांनी गौतम यांना गोहत्यारा म्हणत त्यांची निंदा करण्यास सुरुवात केली आणि म्हणाले की तू हे आश्रम सोडून दूर कुठेतरी जा. गोहत्या करणाऱ्याच्या जवळ राहिल्याने आम्हालाही पाप लागेल. त्यानंतर सर्वांनी ऋषी गौतम यांना आश्रमापासून लांब राहण्यास भाग पाडले. तेथेही ऋषी गौतम यांना त्रास देण्यात आला. तसेच गोहत्येमुळे आता तुम्हाला वेद पठण करण्याचा आणि यज्ञविधी करण्याचा अधिकार नाही असे सांगण्यात आले. यावर गौतम ऋषींनी त्या इतर ऋषींची प्रार्थना करत या पापाचे प्रायश्चित्त आणि मोक्षासाठी काहीतरी उपाय सुचवा असे सांगितले. यावर उपाय सुचवत तुमच्या पापाबद्दल सर्वांना सांगत संपूर्ण पृथ्वीची 3दा प्रदक्षिणा करा. त्यानंतर परत येत महिनाभर इथे उपवास करा. यानंतर ब्रह्मगिरीची 101 वेळा परिक्रमा करा किंवा माता गंगेला पृथ्वीवर आणत तिच्या पाण्यात स्नान करा आणि 1 कोटी पार्थिव शिवलिंगासह शंकराची पूजा करा. यानंतर पुन्हा गंगेत स्नान करून या ब्रह्मगिरीची 11 वेळा प्रदक्षिणा करा. मग पार्थिव शिवलिंगाचा जलाभिषेक करा. असे केल्याने तुमचा उद्धार होईल असे सांगण्यात आले.
त्यानुसार या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी महर्षी गौतम यांनी गंगा मातेला पृथ्वीवर आणण्यासाठी शिवलिंगाची स्थापना केली आणि तपश्चर्येमध्ये लीन झाले. महर्षी गौतम यांच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होत महादेव त्या ठिकाणी प्रकट झाले आणि महादेवाने गौतम ऋषींना वरदान मागायला सांगितले. त्यानुसार गौतम ऋषी यांनी या ठिकाणी गंगादेवीचे वरदान मागितले. पण यावर गंगा मातेने एक अट घातली की महादेव जर या ठिकाणी विराजमान झाले तरच मी येथे राहील. माता गंगेची ही अट मान्य करून महादेवांनी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे रूप घेऊन येथे स्थायिक झाले. त्यानंतर गंगा नदी गोदावरी म्हणून वाहू लागली. त्रिदेवांचा वास. या ठिकाणी महादेव त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात प्रकट झाल्यापासून या मंदिरात तीन लहान शिवलिंगे आहेत, ज्यांची ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीच्या रूपात पूजा केली जाते. मान्यतेनुसार त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मागील जन्मी व या जन्मी केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघेही शिवलिंगात एकत्र बसलेले आहेत. त्र्यंबकेश्वर मंदिर अतिशय प्राचीन आहे. मंदिराच्या आत एक छोट्या खड्ड्यात तीन छोटी शिवलिंगे आहेत. ही तीन शिवलिंगे ब्रह्मा, विष्णू आणि शिव म्हणून ओळखली जातात. त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ तीन पर्वत आहेत, जे ब्रह्मगिरी, नीलगिरी आणि गंगाद्वार म्हणून ओळखले जातात. ब्रह्मगिरी हे शिवाचे रूप मानले जाते. नीलगिरी पर्वतावर नीलंबिका देवी आणि दत्तात्रय गुरु यांचे मंदिर आहे. गंगाद्वार पर्वतावर गोदावरी किंवा गंगादेवीचे मंदिर आहे. मूर्तीच्या पायातून पाण्याचे थेंब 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 पडतात, जे जवळच्या तलावात जमा होतात. मंदिरात कसे जायचे? या मंदिरात जाण्यासाठी नाशिक गाठावे लागते. नाशिक सर्व प्रमुख शहरांशी हवाई, रेल्वे आणि रस्ते मार्गाने जोडलेले आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर नाशिकपासून 29 किलोमीटर अंतरावर आहे. येथून मंदिरात जाण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. ओम नमः शिवाय.